नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज अचानक सुट्टी असल्यामुळे ईदची मी निघालेली आहे भावाच्या घरी आणि तिकडून पण बहीण येणार आहे. अचानक का निघाले हे मी पुढे सांगतेच. इथे मी स्कूटी ठेवलेली आहे. हे बिदर बसस्टँड आहे आणि बिदर बसस्टँडमध्ये मी गाडी ठेवून बसने उमरग्याला जाणार आहे आणि बस मला लगेच भेटणारच आहे कारण खूप बसेस लागतात. हे आहे बिदर बसस्टँड. इथं मी आता आलेली आहे. लगेच बस भेटलेली आहे. हुमनाबादपर्यंत मी जात आहे. हुमनाबादहून मी परत दुसरी बस धरली होती आणि तिथून मी उमरग्याला आले. उमरग्यातून ऑटोनी आता भावाच्या घरी जात आहे. आता ही आहे महात्मा बसवेश्वर विद्यालय. इथंच माझे भाऊ शिक्षक आहेत. आता इथं घर पण जवळच आहे.
सांगा मॅडम.
इथून टर्न करा पुढून.
नमदी का?
हां, पहिलंच घर, उजवीकडचं पहिलं घर. हां, हेच पहिलं घर इकडं उजवीकडचं. हां, हे. हां,
आता भावाच्या घरी आलेलीच आहे. आई दारात थांबलेली आहे. ही आहे माझी भाची स्वाती आणि आलो आम्ही हिच्यासाठीच. का आलो ते मी सांगतेच. हे वहिनी आहे आणि ते बहीण माझी बॅग घेऊन गेले आतमध्ये.
काय चाललंय मग? हां, आता थोडं बरं आहे का सगळं?
तर मी आता सर्वांना भेटत आहे आल्यानंतर.
बरं आहे. हां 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 हां, काय ओळखू
ओळखू ना झाली आहे. चेहरा बदलतोय ना सगळे.
ओळखू येईना झाली आहे. अगच्छ तू. काय चाललंय? एक तास आला का? स्वप्नील आला का? फोन केला तर आला असतास मग. कुठं होता? होतास. हां, राहू दे, राहू दे.
पाय धुवा.
होते.
मला का
आल्या आल्या थोड्या गप्पा गोष्टी झाल्या की लगेच जेवायलाच बसलो. आम्ही सगळी पंगत बसलेली आहे आणि पुरणाचा स्वयंपाक वहिनीने करून ठेवलेला आहे अगोदरच. आणि खूप छान सर्वांचे जेवण झाले. ते आमचे मेहुणे आहे, ते स्वप्नील आहे, इकडे आई आहे, भाची आहे, ती बहीण आहे आणि आमची पंगत अशा प्रकारे भाऊ अशा प्रकारे आमची पंगत बसलेली आहे.
राहू दे बस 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 बस.
इतकेच आहोत आम्ही सध्या, आता कुणी आलेलं नाही, कारण आम्ही अचानक सहज उगीच जाऊन यावं भावाकडे. खूप दिवस झालं, आई पण तिथंच असते भावाकडे आणि गेलं तर आईची पण भेट होते. आणि दुसरं म्हणजे माझी ही भाची जी आहे PSI आहे, ती आता सध्या सुट्टीवर आहे कारण प्रेग्नेंट आहे आणि त्यांचा आता डिलेवरीची डेट जवळ आलेली आहे. ती मुंबईहून आता आलेली आहे, तर भेटून यावं म्हणून आम्ही दोघी निघालेलो आहोत. इथं यायचं अचानक कारण म्हणजे हेच. आता आम्ही जेवण केल्यानंतर खूप गप्पा गोष्टी करत आहोत.
निवांत बसायचं मस्त वाट बघत.
झालं, जवळ आलं चल. अजून अर्धा दिवस कसं
नाही नाही, आधी बी येऊ शकते.
सांगता येते म्हणजे डेट अगोदर बी होऊ शकते.
डेट अगोदर येऊ शकते.
थोडंसं
आणि आता सांगितलंय, आता म्हणून नानाला फोन केला त्यांना, नाना मग गेला.
नाना गेलता का? दादा तिघे
दादा इकडं आला होता.
तुझी सासू काय म्हणणार ना तसं?
आणि ते लई चांगलं
चांगलं करते सगळं स्वयंपाक तिनं तुम्ही गेल्यावर?
स्वयंपाकाचं जाऊ दे, पण बोलणं पण कुचकट नसते.
नाही ना, सरळ आपलं
कधी बी खावा, कधी बी जेवा.
दोन रोज राहील.
बोलणं व्यवस्थित राहा माय पहिलं उगाच होती कुचकट असलं काय बी बोललं टोचून बोलल्यावर बसली बघा.
तुम्हाला जेव्हा भूक लागले तेव्हा खायचं, तिची वाट बघायचं नाही, सासऱ्याची बघायचं नवऱ्याची बघायचं.
खा हे खा म्हणते ती तिथं तसं नाही.
ये माहित
कसं वातावरण हे झालंय इथं अंधार अंधार. योगा योगा ना अचानक आलो.
इथं मी आईच्या पाया पडत आहे आणि पाया पडल्या पडल्या लवकर बाजूला होत आहे, कारण गळ्याला पडलं की माझ्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही.
माहिती आई.
तब्येत ठीक झाले की छान वाटते.
काल परवा उलट्या उलट्या झाल्या.
अगो बाई,
ते एका दिवशी प्यायला
ऊन बिन लागलं असेल.
अगो माय,
रस प्यायला ती.
हा.
चला आता आम्ही निघालेलो आहोत. जेवण वगैरे व्यवस्थित झालं, सर्वांची भेट झाली, स्वातीची भेट झाली. आता आम्ही वापस जाणार आणि बसस्टँडपर्यंत उदगीरची बहीण मला सोडणार आहेत. तिथून त्यांची वाट वेगळी आहे, माझी वाट वेगळी आहे. मग मी तिथून हुमनाबादला बसनी जाणार आहे.
बाय स्वाती. हां, काय नाही, आरामशीर हे करून घ्यायचं, सगळं होतं व्यवस्थित. बापू हा आई थांबा मग, थांब मग स्वप्नील. हा हा, एवढं तर आणि टाइम काढलो, कुठला टाइम मिळालाय? हा स्वाती, हा थांबा मग. हा हा हा, बरं बरं बरं, हा ठीक आहे ठीक आहे. हा जावा जावा मग. हा जावा जावा. हा
हे आहे उमरग्याचे बसस्टँड. बहीण वगैरे सोडून गेले. आता मला लगेच बस पण मिळणार आहे. बस मिळाली पहा, मी हुमनाबादला जात आहे. पाऊस बघा वाटेत किती लागलेला आहे.
चांगले धबधबे आहेत तिथे. फोर्थ इयर आहे. 11वी 12वी कुठं झाली? शिवाजी कॉलेज.
आता हे आहे बीदर आणि मी बीदरला पोहोचलेली आहे. आता जवळच बसस्टँड आहे. इकडे पाऊस वगैरे काहीच नाही. आता मी पोहोचलेली आहे. स्कूटी काढून देत आहे. हे पहा, स्कूटी काढलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.